हॅलो एव्हरीवन, जगणं असं असावं की काळही थांबून बघेल. हसणं असं असावं की दुःखालाही वाटावं, मी चुकीच्या दारात आलो. नशिबात असेल तर ते मिळणारच, पण प्रयत्न असे प्रचंड असावेत की परमेश्वरालाही म्हणावं लागेल, घे, हे फळ तुझंच आहे. आज आपण लोणी, थालीपीठ आणि चवळीची उसळ बनवणार आहोत. सर्वप्रथम थालीपीठाचे पीठ तयार करण्यासाठी मसाला तयार करून घेणार आहेत. ब्लेंडरमध्ये लसूण, जिरं, ओवा, कोथिंबीर व मिरची वाटून घेऊन ती एका भांड्यात काढून घ्यावी व थोडे पाणी ॲड करून त्यामध्ये तेल, मीठ, हळद व तीळ ॲड करून त्यामध्ये थालीपीठाचे पीठ मिक्स करून घ्यावे. थालीपीठाचे पीठ तयार करण्यासाठी मी दोन वाट्या ज्वारीचे पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ व अर्धी वाटी बेसन पीठ वाप कणिक मळत आहे. थालीपीठ हे अनेक धान्यांपासून बनवलेले पौष्टिक आणि स्वादिष्ट पदार्थ आहे. त्याचे अनेक फायदे आहेत, जसे की ते पचनास मदत करतात, शरीराला आवश्यक ऊर्जा देतात आणि मल्टीग्रेन असल्यामुळे फायबरने समृद्ध असते. यामध्ये ज्वारी, गहू, तांदूळ आणि बेसन यासारख्या धान्यांचा समावेश असतो, त्यामुळे ते एक आरोग्यदायी जेवण ठरते. थालीपीठ हे अतिशय चविष्ट व रुचकर लागते. त्याचबरोबर लोणी किंवा दही व चवळीची उसळ खातात. चवळीमध्ये प्रथिने, फायबर, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी आणि ए यासारखे महत्त्वाचे पोषक तत्व भरपूर असतात, ज्यामुळे पचन सुधारते, बद्धकोष्ठता कमी करते, डोळ्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर व रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि हृदय व हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. चवळीची उसळ बनवण्यासाठी चवळी ही चार ते पाच आधी पाण्यात भिजत ठेवावी. मग कुकरमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, जिरे, कांदा, टोमॅटो चांगले परतवून घ्यावे व त्यामध्ये हळद, चटणी, मीठ घालून भिजवलेली चवळी ॲड करावी व त्यामध्ये शिजण्यासाठी थोडेसे पाणी घालून कुकरला झाकण लावावे व दोन शिट्टीनंतर गॅस बंद करावा. झाली आपली उसळ तयार. थालीपीठ मळून घेतले व नंतर चवळीची उसळ बनत आहे तोपर्यंत मी लोणी काढून घेणार आहे. थालीसोबत लोणी, ताजे लोणी खाणे खूप छान लागते. आपल्या चॅनलवर ताजे तूप लोणी कसे करावे याचा डिटेल व्हिडिओ आहे. आता आपण दुर्गा देवीच्या सौंदर्याचे वर्णन विविध रूपांमध्ये केले जाते ते पाहूया. तर तिच्यातील शक्ती, करुणा आणि धैर्य याचाही समावेश आहे. ती दुष्ट शक्तींचा नाश करणारी देवी व तसेच भक्तांचे संरक्षण करणारी प्रेमळ माता अशा दोन्ही रूपांमध्ये दिसून येते. देवी दुर्गेचे सौंदर्य हे तिच्या तेजस्वी रूपाशी आणि तिच्या शक्तीशी आणि तिच्या मांगल्यमय अस्तित्वाशी संबंधित आहे. ऐकूयात भजन लाखामध्ये तू देखणी.
लाखामध्ये तू देखणी, लाखामध्ये तू देखणी, शुक्राची चांदणी चांदणी ग. वाघावर स्वार झाली वाघावरी ग. वाघावर स्वार झाली वाघावरी ग. लाखामध्ये तू देखणी, शुक्राची चांदणी चांदणी ग. वाघावर स्वार झाली वाघावरी ग. वाघावर स्वार झाली वाघावरी ग. नेसून काठी पिवळा पितांबर, नेसून काठी पिवळा पितांबर, अंगी चोळी हिरवी हिरवी गार, अंगी चोळी हिरवी हिरवी गार, कपाळाला शोभे तुझ्या चंद्राची कोर ग. कपाळाला शोभे तुझ्या चंद्राची कोर ग. वाघावर स्वार झाली वाघावरी ग. वाघावर स्वार झाली वाघावरी. लाखामध्ये तू देखणी, लाखामध्ये तू देखणी, शुक्राची चांदणी चांदणी ग. वाघावर स्वार झाली वाघावरी ग. वाघावर स्वार झाली वाघावरी. कानात कुंडल झुमकेदार, कानात कुंडल झुमकेदार, नाकात नथनी शोभे फार, नाकात नथनी शोभे फार, गळ्यामध्ये शोभे तुझ्या नवरत्नाचा हार ग. गळ्यामध्ये शोभे तुझ्या नवरत्नाचा हार ग. वाघावर स्वार झाली वाघावरी ग. वाघावर स्वार झाली वाघावरी. लाखामध्ये तू देखणी, लाखामध्ये तू देखणी, शुक्राची चांदणी चांदणी ग. वाघावर.